माझे सगळ्यात आवडते दिग्दर्शक सगळ्यात म्हणजे परेश मोकाशी. त्यांचा सिनेमा वाळवी येतोय, वाळवी आले, वाळवीला नॉमिनेशन आहेत, नामांकन आहेत अनेक.
नॉमिनेशन आहे.
सो माझी खूप इच्छा की त्यांना मिळावं.
कारण त्यांना स्टेजवरती बघणं हीच एक खूप मोठी संधी आहे आणि ते पण बाबांना ट्रिब्यूट देताना. सो खूप एक्सायटेड होतो मी यासाठी.
झी चित्रगौरव पुरस्कार 2024 सुरू झाला आहे. या सोहळ्याला खूप सारे कलाकार आपल्या रेड कार्पेटला भेटीला येणार आहे आणि या सगळ्या रेलचेलमध्ये दोन भाऊ बहीण असं कपल माझ्यासोबत आहे. पण मला स्वानंदीला सॉरी बोलावं लागतं का, कारण का स्वानंदी खाल्लंय या माणसाने, खाल्लंय तुला स्टाईल स्टेटमेंटच्या बाबतीमध्ये आज, कारण का लुक बघा माणसाचा, शर्ट त्याचा, ब्लेझर आणि सगळ्यात महत्वाचं त्याचं शूज. काय सांगशील एकंदर या लुक बद्दल, किती टफ वाटतं आणि का?
स्वानंदीला होतं, पण ती पण छान दिसते आज खूप.
नाही दिसतेच आहे पण हा नाही का, कारण का खरं किती डॅपर दिसतोय तो, रोज दिसतोच, पण यावेळी भाई काहीतरी अलग आहे असा.
हे खूप हे कम्पेअर कसं करतोयस तू, मला ते सांग आधी.
काय सगळं
केस कापून आलाय तो म्हणून छान वाटतंय. <laughs>
काय नाही, त्याच्यासाठी I think सगळ्या स्वानंदीचे आणि सगळ्यांचे फॅशन ओपिनियन्स घेऊनच मी कपडे घालत असतो असं मला वाटतं.
धन्यवाद.
बरं, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा किशोरीताईसोबत आम्ही गप्पा मारत होतो तेव्हा किशोरीताईंनी सांगितलं की आज माझा परफॉर्मन्स आहे आणि तो म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डेंसाठी ट्रिब्यूट असणार आहे. किती भारी वाटतं ह्या पुरस्कार सोहळ्यामध्ये, म्हणजे दर प्रत्येक पुरस्कार सोहळ्यामध्ये सरांबद्दल बातमी किंवा सरांबद्दल बोलणे होत असते, आज किशोरीताई ट्रिब्यूट करणार आहेत, काय सांगाल?
खूप एक्सायटेड आहे मी ॲक्च्युली. ॲक्च्युली मला तू आत्ता कळलं की किशोरीताई परफॉर्म करते आणि हे खरंच सरप्रायझिंग आहे, कारण त्यांना स्टेजवरती बघणं हीच एक खूप मोठी संधी आहे आणि ते पण बाबांना ट्रिब्यूट देताना. सो खूप एक्सायटेड होतो मी यासाठी.
आय थिंक ती भयानक खूप ग्रेसफुल आहेत किशोरीताई.
काय सांगशील?
स्टेजवरती ते भयानक ग्रेसफुल आहेत आणि त्यांची आणि वडिलांची अनेक वर्षांपासून जोडी खूप सुपरहिट होती अनेक सिनेमांमधनं. सो ते कुठल्या गाण्यांवरती परफॉर्म करणार आहेत, काय तो नेमका परफॉर्मन्स ट्रिब्यूट आहे असणार, याच्यासाठी अतिशय उत्सुक आहे बघण्यासाठी मी.
बरं, तर ह्या सोहळ्यामध्ये खूप साऱ्या चित्रपटांना, खूप साऱ्या दिग्दर्शकांना सुद्धा नामांकन आहेत. तुला कोणता आवडता दिग्दर्शक आहे किंवा तुझा कोणता आवडता चित्रपट आहे की नाही बाबा मला तर याच चित्रपटाला मिळायला पाहिजे, असं काय सांगशील?
माझे सगळ्यात आवडते दिग्दर्शक सगळ्यात म्हणजे परेश मोकाशी. त्यांचा सिनेमा वाळवी येतोय, वाळवी आले, वाळवीला नॉमिनेशन आहेत, नामांकन आहेत अनेक.
नॉमिनेशन आहे.
सो माझी खूप इच्छा की त्यांना मिळावं, पण कारण हरिश्चंद्राची फॅक्टरीने माझ्यावरती एक खूप मोठा इम्पॅक्ट केला होता लहानपणी, तेव्हापासून ते माझे अगदी आवडते दिग्दर्शक आहेत आणि त्यांचे कुठले सिनेमे मी कधीच थिएटरमध्ये बघणं सोडत नाही. सो माझे ते फेवरेट आहेत, त्यामुळे माझी खूप इच्छा की त्यांना मिळावं.
स्वानंदी तू?
सेम सेम, परेश मोकाशी जेन्युइनली खूप मोठी फॅन आहे. सेम हरिश्चंद्राची फॅक्टरी मी एकत्रच बघितलंय, त्यामुळे तो त्यांचा एक त्या कामाचा इम्पॅक्ट आमच्यावर पण खूप आहे.
बरोबर.
त्यामुळे Valvi for me was the best film in this year and I really want ती फिल्म जिंकावी खरंच.
बरं, तर याचसोबत तुमच्या खूप मित्रमैत्रिणींना सुद्धा नामांकन आहेत, काय सांगाल त्यांना? काय मॅसेज असं वाटतो की अरे चल यावेळी नाही मिळालं काय हरकत नाही, आपण अजून काम करत राहू, काय बोलशील?
सायलीला आहे ना, सायली माझी मैत्रीण आहे. I think सायलीला यावर्षी मिळो झिम्मा 2साठी, माझी खूप इच्छा आहे. निर्मिती मावशीला पण आहे. सगळ्या खूप लोकांना नामांकन आहे, सगळ्यांना मिळावं, <laughs> सगळ्या माझ्या मित्रांना, सगळ्यांना आज सगळ्यांना अवॉर्ड द्या आजची रात्र.
सगळ्यांना मिळावं. येस.
नाही, खरंच खूप भारी वाटतं तुमच्या दोघांसोबत गप्पा मारून. तुर्तास थांबतो इकडे. जाता आता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल, किती धमाल मजा मस्ती बघायला मिळणार आहे या सोहळ्यामध्ये?
झी गौरव ही नेहमीच काय म्हणतो कमालीचं एक फंक्शन असतं आणि अवॉर्ड फंक्शन असतं आणि मी खूप एक्सायटेड होत, कारण सरप्रायझिंग ॲक्ट्स असतात आणि सरप्रायझिंग गेस्ट्स भेटायला मिळतात, त्यामुळे I hope म्हणजे कमालच असणार हे मला माहिती आहे. आणि
काय सांगशील?
झी चित्रगौरव अतिशय प्रेस्टिजियस अवॉर्ड फंक्शन आहे आपल्या इंडस्ट्रीमधलं आणि नेहमीच काही ना काहीतरी वेगळं वेगळं त्यांच्या परफॉर्मन्समधनं करण्याचा प्रयत्न करत असतात. सो यावेळेला काय एक्झॅक्टली शो होणार आहे, काय काय गोष्टी, काय काय ॲक्ट्सबद्दल मला कळलं आहे, सो त्यातल्या अनेक गोष्टी बघायला मी उत्सुक आहे आणि लोकही तितकेच असतील याची खात्री आहे.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास आपण इकडे थांबूया आणि खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल.
thank you, thank you.
Thank you, thank you so much.